जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या उक्तीप्रमाणे जुन्या काळातील ग्रामसेवक व आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून उत्पादन घेणारे प्रगतशील शेतकरी या नावाने ओळख असणारे, तसेच पंचक्रोशीत ज्यांनी आपल्या कार्यातून एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला ते सर्वांचे लाडके, कोणाचे पिता, कोणाचे सासरे, कोणाचे आजोबा या सर्व भूमिका पार पाडत असताना आपल्या परिवाराला देखील त्यांनी वयाच्या 98व्या वर्षी एक आदर्श कुटुंब, एक आदर्श पिता, एक आदर्श आजोबा अशा सर्व भूमिका पार पाडत असताना शेवटच्या क्षणी सेवानिवृत्त झाले तरी आपल्या काळ्या आईची सेवा करत असताना त्यांनी कधीही गर्व दाखविला नाही. सगळे सोयरे नातेवाईक या पलीकडे जाऊन ज्यांचा एक वेगळा आदर्श घ्यावा असे स्वर्गीय गंगाधर बापूजी साबळे त्यांना आवडीने सर्व काका नावाने परिचित होते. काकांनी आपले जीवन परिवाराला जेवढे दिले तेवढे पंचक्रोशी सेवा करत असताना आपण शासनाचे नोकर आहोत हे लक्षात ठेवून त्यांनी जुन्या काळातील विकास योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. काकांचा स्वभाव अत्यंत नम्र. येणारे प्रत्येक अतिथी तो गरीब आहे किंवा श्रीमंत यापेक्षा तो आपल्या दारामध्ये आल्यानंतर त्याला घोटभर पाणी देऊन त्याची विचारपूस करून त्या परिवाराला या साबळे परिवाराचा एक आदर्श देण्याचा नक्कीच काकांनी प्रयत्न केला. यांचा परिवार मोठा असला तरी ज्या ज्या परिवारात साबळे परिवाराच्या मुली गेल्या त्यांनी मात्र तेथील सुसंस्कृत कुटुंब आपल्या आईवडिलांनी दिलेल्या शिदोरीची शिकवण त्यांनी त्या परिवारात राबवली. आज त्या चारही मुली अत्यंत गोकुळात नांदत आहे. त्या पलीकडे जाऊन जावई असो किंवा नातवंडे यांच्यासोबत असणारा सुसंवाद या परिवाराचा आजही तेवढाच महत्त्वाचा आहे. शेवटी म्हणतात ना, जशी शेतकरी शेतामध्ये आपल्या शेतीची मशागत करून शेवटी त्याला जे उत्पन्न मिळते ती त्याच्या श्रद्धेचे फळ असते. त्याचप्रमाणे या परिवाराला एक आदर्श निर्माण करून देण्याचा प्रयत्न नक्कीच स्वर्गीय गंगाधर बापूजी साबळे यांनी दिला. तोच वारसा त्यांचा मुलगा आज अगस्ती एज्युकेशन संस्थेच्या सह्याद्री विद्यालयात नोकरी करत असताना आपण विनापगारी काम करत असलो तरी त्यांनी मात्र गावांमध्ये काही संस्था निर्माण केल्यात. अनेक ठिकाणी त्यांनी पदे भूषवली. हे भूषवत असताना त्यांनी कधीही मी मोठा आहे, माझ्यापुढे कुणी येणारा छोटा आहे हे न मानता त्यांनी जो परिवार निर्माण केला हा परिवार नक्कीच एक आदर्श कुटुंबाला भरारी देणारा ठरला. खरं तर त्यांनी आपल्या ग्रामसेवक या नोकरीची सुरुवात जन्मगावी आंबोळ गावातून सुरुवात केली. नंतर त्यांची बदली पैठण, कोतुळ, अंबितखिंड, नाचनठाव, शिळवंडी या ठिकाणी त्यांनी सेवा केली. 1987 साली ते कोतुळ येथे सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला. त्यांचा या परिसरात नावलौकिक प्राप्त झाला.
आपली काळी आई यामध्ये मिळणारे सोने व प्रत्येकाने जीवनामध्ये नोकरी करत असताना देखील आपल्या काळ्या आईची सेवा केल्यानंतर जे समाधान प्राप्त होते तेच खरे आपल्या आयुष्याला मिळणारी संपत्ती हे मानणारे ते काका होते. काकांचा मोठा परिवार, काकांचे मोठे कन्या छाया तळेकर, सुधाताई गोडसे, सौ आशाताई भांगरे, कांताबाई चौधरी या त्यांच्या मुली. त्यांनी देखील आपल्या आईवडिलांचा आदर्श मनी ठेवून एक चांगला परिवार निर्माण केला. शेवटी म्हणतात ना, जशी पेरणी केली तसे उत्पन्न प्राप्त होते, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचा वारसा या कुटुंबाला प्राप्त झाला आणि त्याचा विस्तार पुणे जिल्ह्यातील यवत येथे त्यांची नात सीमाताई नलावडे हिचा या ठिकाणी संबंध जोडण्यात आला. खरं तर त्यांचे सुपुत्र शांताराम साबळे यांचा स्वभाव अत्यंत मनमोहक, वडिलांचे विचारधारा मनात असल्यामुळे येणाऱ्या प्रत्येकासोबत सुसंवाद साधत असताना हेच माझे घर याप्रमाणे सर्वांना त्यांनी मायेची ओळख दिली आणि अचानक 98व्या वर्षी काकांनी या जगाला निरोप घेतला. निरोप घेतल्यानंतर अनेकांना जुन्या आठवणींचा अनाथ सागर जागृत झाला असला तरी त्यांच्या आठवणी नेहमी त्यांना प्रेरणादायी ठरतील, हीच त्यांना खरी श्रद्धांजली. शब्दांकन डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.